5 मिनिटे तुमच्याकडे, मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. सर्वांच्या हितासाठी सत्याचा शोध घ्यावा आणि न घाबरता असत्याचा मुखवटा अवश्य फाडावा. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे, हिताकारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. हित म्हणजे?
जे चांगलं आहे ते.
हा, म्हणजे जे कल्याणाचे, भल्याचे, उपयुक्त आहे, फायद्याचे आहे ते. पण फायदा सुद्धा आपल्या हिताचा आहे की नाही हे तपासून बघायला हवं.
म्हणजे?
अगं म्हणजे झालेला फायदा जर आपण उजळ माथ्याने, अभिमानाने सगळ्यांना सांगू शकत नसलो, लपवत असलो, तर तो फायदा आपल्या हिताचा नसतो. हा, म्हणजे त्या फायद्यामध्ये आपण दुसऱ्याचं नुकसान केलेलं असतं ना. साधी गोष्ट आहे, काही वेळेला बघ टॅक्सीवाले, भाजीवाले आपल्याला जास्ती पैसे देतात. मलाही दिलेत त्यांनी, पण ते पैसे मी त्यांना लगेच परत करते. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधानाचं हसू असतं आणि ते thank you म्हणतात ना, त्याच्यामुळे माझा दिवस आनंदात जातो.
आणि जे तुम्ही वागताय ते बरोबर सुद्धा आहे आणि त्यामुळे तुम्ही सर्वांना सांगूही शकताय.
असे हे जास्तीचे चुकून आलेले पैसे आपण ठेवून घेणं हे त्यांचं नुकसान करणं असतं, म्हणून ते अहितकारक आहेच. पण ते आपल्यासाठी सुद्धा कसं अहितकारक असतं ते मी तुला सांगते. हा, काय असतं, त्या टॅक्सीवाल्याला, भाजीवाल्याला किंवा इतर कोणालाच कळलेलं नसतं की आपण असं फसवलेलं आहे. पण एकदा एक चूक पचली की आपल्याला ती पुन्हा पुन्हा करावीशी वाटते आणि त्याच्यामुळे आपलं व्यक्तिमत्व खराब होतं, आपल्याला चुकीच्या सवयी लागू शकतात आणि ते आपल्यासाठी घातक असतं. म्हणून असे फायदे आपल्या हिताचे नसतात. कधी कधी होते आपल्याकडनं चूक, माणूस आहोत ना, चुका होऊ शकतात, पण त्या सुधारायला हव्यात. काय आहे, भांडणामध्ये चुकून बहिणीला फटका मारला जातो, मग ती रडायला लागते, आई येते, विचारते काय झालं, आणि म्हणते तू मारलंस का, पण आपण सांगतो नाही मी नाही मारलेलं.
पण हे खोटं बोलणे चुकीचं आहे हे आता मला कळलंय.
मुळात जे वागणं आपल्याला लपवावं असं वाटतं ते आपल्या हिताचं नसतं, त्यामुळे असं वागूच नाही. आता तुला लक्षात आलं असेल की हिताचा आणि सत्याचा परस्पर संबंध आहेच. आणि सर्वात महत्वाचं, समजा आपल्याकडनं चूक झालीच तर ती मान्य करण्यात मोठेपणा असतो.
आमच्या शाळेत सर्वत्र CCTV कॅमेरे बसवले आहेत. ॲन्युअल डेचे फंक्शन होते त्या दिवशी कोरिओग्राफरची एक ड्रेसची बॅग सापडत नाही म्हणून फुटेज चेक करण्यात आले. बॅग तर सापडली, पण एक कॅमेरा बंद असल्यास आढळले. बंद होण्याच्या आधी तिथे काही मुले दिसली म्हणून त्यांना आम्ही ऑफिसमध्ये बोलवले आणि विचारले काय प्रकार आहे. तेव्हा धाडसानी एक विद्यार्थी समोर आला. त्यांनी आपली चूक कबूल केली आणि असे सांगितले की याच्यापुढे मी असं कधी करणार नाही. खरं तर त्याचा राग येण्यापेक्षा त्याचं कौतुकच आम्हाला वाटले, कारण त्यांनी सर्वांच्या हितासाठी सत्य स्वीकारले. म्हणूनच त्याचा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त त्याचा सत्कार देखील करण्यात आला.
चूक तेव्हाच सुधारता येते जेव्हा ती मान्य करण्याचं धारिष्ट्य दाखवलं जातं आणि त्याच्याचमुळे आपण बदलतो आणि आपण अधिक चांगला माणूस बनतो.
हिताकारणे सर्व शोधून पाहे.
सत्य बोलण्यासाठी आधी सत्याचा शोध घ्या, नक्की काय घडलंय ते जाणून घ्या, असं रामदास स्वामी आग्रहाने म्हणतायत. का म्हणतायत? आता मगाचंच उदाहरण घेऊया की तू बहिणीला मारलंस, आई आली, तिला कळलं आणि ते तू का मारलंस हे न विचारताच आईने तुलाही मारलं तर ते चुकीचं असेल कदाचित.
का असं का म्हणताय तुम्ही?
हो, कारण तू तुझ्या बहिणीला मारण्याचं कारण असंही असू शकतं ना की बहीण सुरीशी खेळत होती, तिला अनेक वेळा समजावलं, सांगितलं तरी तिने ऐकलंच नाही आणि म्हणून तू तिच्या हातातनं सुरी काढून घेतली फटका मारून आणि मग ती रडायला लागली. आता हे कारण जाणून न घेता जर आई तुला रागवली तर?
तर ते चुकीचं असेल.
म्हणून सत्य काय याचा शोध घ्यायला रामदास स्वामी सांगतायत, कारण ते सगळ्यांच्या हिताचं आहे.
हिताकारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
पाखंड म्हणजे खोटारडेपणा. काही काही ढोंगी संत असतात जे लोकांना फसवतात देवाच्या नावावर, ते पाखंड आहेत. काही काही लोक बोलतात एक, वागतात भलतंच, ते पाखंडी आहेत. देशाच्या कल्याणासाठी निवडणुकीत मतं मागायची आणि निवडून आल्यानंतर स्वतःच्याच स्वार्थासाठी सतत प्रयत्न करायचे, हाही पाखंडीपणाच आहे. मध्यंतरी ना एक गमतीदार व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला होता. एक व्यक्ती पाण्यावर उभं राहून लोकांना उपदेश करत होती आणि लोकांना आश्चर्य वाटत होतं काय दैवी शक्ती आहे ह्या व्यक्तीच्या अंगामध्ये, पाण्यावर उभी राहिली ती. पण थोड्याच वेळेत ती व्यक्ती पाण्यात पडली. कशी? तर त्या व्यक्तीनं काय केलं होतं की पाण्याच्या खाली स्टूल लपवून ठेवलं होतं आणि मी जणू काय पाण्यावर उभी आहे असा आभास निर्माण केला होता. बोलता बोलता तिचा पाय स्टुलावरनं बाजूला गेला आणि ती पडली ना पाण्यात.
बरं झालं, खोटारडेपणा उघडकीला आला.
लोकांच्या श्रद्धेशी खेळणारे असे अनेक ढोंगी बाबा किंवा बायका सुद्धा असतात आणि त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. गुप्त खजिना मिळावा म्हणून, विहिरीला पाणी लागावं म्हणून कोंबड्या बकऱ्या इतकंच काय तर माणसांचा सुद्धा बळी द्या असं ते सांगतात आणि लोक ऐकतात. माझं ऐकलं नाही तर तुमचा सर्वनाश होईल अशी भीतीही ते घालतात. काही काही स्वामी म्हणे पोटावर लाथ मारली की कॅन्सर बरा करतात. आता या गोष्टींवर आपण का विश्वास ठेवतो? आपण सुशिक्षित म्हणवणारे लोक आहोत ना, आपण विज्ञानवादीच दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि तेच आपल्या हिताचं आहे.
गेली 2-2.5 वर्षे तुम्ही मनामनाला जाग आणण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून सतत प्रयत्न करत आहात. तुमची ही तळमळ बघून खरंच खूप बरं वाटतं. मला वाटतं हा उपक्रम सर्वांपर्यंत पोचायलाच हवा.
प्रत्येक व्हिडिओमध्ये विनंती करत असते की हा उपक्रम जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. शाळा, संस्था, सोसायट्या, नातेवाईक, मित्रमंडळी, कारण ते त्यांच्याही हिताचं आहे. वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. मी तर नेहमीच म्हणते, इतना तो हम कर ही सकते हैं. आता तुम्ही माझ्याबरोबर म्हणा, इतना तो हम भी कर सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.